आज आपण बघणार आहोत एकदम सोप्यातली सोपी पद्धतीने कृपा माशाचा रसा किंवा झणझणीत कालवणही बोलू शकता. कमीत कमी सामानामध्ये एकदम टेस्टी हा रसा तयार होतो. तर त्यासाठी इथे मी खंड कुपा घेतलेला आहे. वजनी बघाल तर साधारण 1 किलो कुपा आहे. तर ही मच्छी आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. कुप्याचं कालवण करताना लक्षात ठेवायचं आहे की माशाचा डोक्याचा जास्त जास्त वापर करायचा, त्याच्याने कालवण छान लागतं. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मग करूया. तर इथं मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ मच्छी धुवून घेतलेले आहे आणि एका चाळणीवरती त्याचं पाणी नितळण्यासाठी ठेवणार आहे. ह्या मच्छीला ना फारसे काटे नसतात. ही मच्छी शिजली ना की सेम मटणासारखी लागते. तर इथं रसा करण्यासाठी मसाला तयार करणार आहोत. तर मसाल्यासाठी मी 2 ते 3 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहे, त्याला असे मीडियम उभ्या आकाराने चिरून घेतलेले आहे. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे, त्याला सुद्धा बारीकसर कट करून घेणार आहे. मग 2 मोठ्या आकाराचे लसणाच्या अखंड गड्डे घेतले होते, त्याला मस्तपैकी सोलून घेतलेला आहे. 1 इंचाचा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याला सुद्धा मी असे उभे उभे कट करून घेतलेले आहे. मग हा सर्व मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवायचं, कुठल्याही माशाचं कालवण असून दे, मसाला अजिबात भाजून घ्यायचा नाही. जेवढा तुम्ही न भाजता मसाला वापराल ना तेवढं तुमचं कालवण एक नंबर होतं. मग आता मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलाच आहे. लगेचच त्याच्यामध्ये आपण 2 मोठे चम्मच जिरं घेणार आहे. मिक्सरचं झाकण लावून घेऊया. तर सुरुवातीला न पाणी टाकतानाच आपल्याला वाटण करायचं आहे. थोडासा मसाला वाटला की मग कमीत कमी पाणी घालून बारीकसर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अगदी अशा पद्धतीने बघा मसाला किती मी बारीक आणि छानसा वाटून घेतलेला आहे. तर संपूर्ण मसाला आहे की नाही आपल्याला सेम पद्धतीनेच वाटून घ्यायचा आहे. आता आपण कालवण करून घ्यायचं आहे. तर गॅसवरती एक मोठी कढई किंवा मोठं पातेलं चांगलं तापवून घ्यायचं आहे. मग कढई आपली चांगली तापल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये 3 पळी मी तेल घेणार आहे. तेल तुमच्या आवडीनुसार जसं तुम्हाला तरी लागते ना त्यानुसार तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर तेल आपलं चांगलंच गरम झालेलं आहे. लगेच ह्याच्यामध्ये मी 1 चम्मच हळद घालणार आहे. तसंच त्याच्यामध्ये मी 2 ते 3 चम्मच घरचं लाल तिखट घालणार आहे आणि एक अखंड कढीपत्त्याचं पान असं कट करून टाकणार आहे. चांगलं मिनिटभर हे चांगलं परतून घ्यायचं आहे की लगेच जो आपण वाटण तयार केलेला आहे ते घालून घ्यायचं आणि चांगलं त्याला परतून घ्यायचं. झाकण ठेवून परतला तरी चालेल. आता झाकण ठेवूया. आता हे आपण परततच आहे तोपर्यंत आपण चिंच भिजवली होती सुरुवातीला, तर ती चिंच पाण्यामध्ये आता चांगली भिजलेली आहे. त्याचा पूर्ण जो बल्ब असतो ना तो सगळा आपण पाण्यामध्ये काढून घेऊया. सर्व त्याचा चिंचेचा जेवढा सुद्धा गर असेल ना तो संपूर्ण पाण्यामध्ये उतरला पाहिजे. 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत. आता मसाला आपला चांगला परतत आहे. झाकण उघडून आता आपण बघूया. बघा मस्त खमंग घरभर पसरलेला आहे. 5 मिनिटं चांगले मिक्स करून घेणार आहे. मग लगेचच ह्याच्यामध्ये जे चिंचेचा गर आपण तयार केलेला आहे ना तो घालणार आहे. साधारण 1 किलो मच्छी आहे आपली, तर त्याला मी साधारण अर्धी वाटी चिंचेचा रस घालणार आहे. मग त्याला सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला जे आपण मच्छीचे तुकडे केले होते ना ते ऍड करायचे आहे आणि अलगदपणे त्याला मिक्स करायचं आहे. हलक्या हलक्या प्रमाणे एकजीव करून घ्यायचं आहे. तशी तर कुप्पा मच्छी ही इतर माशापेक्षा नाजूक नसते, तरी पण आपण अलगदच मिक्स करायचे आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक सिक्रेट मसाला मी घालणार आहे, तो म्हणजे मॅगी मसाला. तुम्ही मॅगी मसाला वापरून कधी कालवण बनवलं नसेल ना तर तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट मध्ये मला सांगा की तुमचा रस्सा कसा झालाय ते. तर इथं 1 चम्मच आपण मॅगी मसाला घालणार आहे आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहे. आता आपल्याला मच्छीचा रस्सा किती हवाय त्यानुसार आपण पाणी कमी जास्त घालूया. तर इथं लक्षात ठेवायचं आहे, मच्छीच्या कालवणामध्ये जेवढं तुम्हाला हवंय ना तेवढं एकदाच पाणी घालायचं आहे. नंतर ना कमी जास्त पडलं की वरतून ऍड अजिबात करायचं नाही. मग जेवढं सुद्धा आपल्याला लागत आहे ना ते एकाच वेळी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. बघा बोलता 10 मिनिटातच आपल्या रशाला चांगली उकळी आलेली आहे.
बोलता
आता गॅस जरा बारीकच करून घेऊया आणि याला अर्ध झाकण ठेवून मच्छी शिजायला ठेवूया. बघा आपला रस्सा कसा खदखदून उकळत आहे ते. आता साधारण 10 ते 15 मिनिटातच बघा मस्त आपलं मच्छी शिजून तयार होईल. तर या मच्छीला ना इतर मच्छीपेक्षा ना थोडीशी जास्त शिजवायला लागते. जसं म्हणायला गेलं ना बोंबील, बांगडा वगैरे हे पटकन शिजलं जातं, त्यांना काही जास्त टाइम लागत नाही.
जसे.
पण ह्या माशाला शिजायला ना थोडा जास्तीचाच वेळ लागतो. मस्तपैकी असा झणझणीत आपला रसा तयार झालेला आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि झणझणीत कुप्पा माशाचा रस्सा आपला गरम गरम भाताबरोबर खाण्यासाठी अगदी तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल सुद्धा जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.